वक्ते त्यांची आई ही कविता खूप आता प्रसारमाध्यमांवर असेल, सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर असेल गाजते. त्यांचं नाटक सध्या खूप गाजतंय. तर ह्याच प्रवासाविषयी आपण त्यांच्याशी थोडा संवाद साधूया. सर नमस्कार, लाईव्ह ट्रेनमध्ये स्वागत.
नमस्कार.
काय सांगाल आपल्या नाटकाबद्दल आणि कलाकृतीबद्दल?
सगळ्यात आधी तर विश्व मराठी संमेलनासाठी तुम्ही एवढ्या लांबून आलात, आमची मुलाखत घेताय, तुमचं अभिनंदन आणि तुमचंही मनापासून स्वागत. कारण हेही कष्ट खूप असतात की एखाद्या कार्यक्रमाला जाणं, एखाद्याची मुलाखत घेणं, त्या कलाकारांना भेटणं आणि जनरली असं कधी thank you म्हणलं जात नाही, म्हणून तुमचे मनापासून आभार, तुम्ही मला संधी दिली बोलायची. विश्व मराठी संमेलनाला आज आलोय, छान वाटतंय. एकतर मी आहे अभिनेता मुळात, पण आपली मराठी भाषा एवढी उच्च कोटीची आहे, आपण तिला आईसारखी म्हणतो. त्याचं कारण असं आहे की ज्या काही मराठीमध्ये ज्या काही मला जमेल त्या तोडक्या मोडक्या शब्दांचा वापर करून मी लिखाणाचा प्रयत्न करतो. आज त्याच्या कृपेने मला या कार्यक्रमात कवी म्हणून येण्याची संधी मिळाली. तर ही आपल्या कलेची, आपल्या सरस्वतीची, आपल्या शब्दांची आणि आपल्या मराठीची आपल्यावरती कृपा आहे की खरं तर एक वेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असणाऱ्या कलाकाराला एक वेगळी ओळख देऊन त्यांनी आज या कार्यक्रमाला बोलवलं. छान वाटतंय. सध्या माझी दोन नाटकं चालू आहेत. तू म्हणशील तसं आहे, नियमवाटी लागू आहे. दोन्ही नाटकं मी लिहिलेली आहेत. संकर्षण वाया स्पृहा हा कवितेचा कार्यक्रम आहे, त्यातल्या कविताही माझ्या स्वरचित आहेत. तर या लिहिलेल्या कलाकृतींना प्रेक्षकांचा प्रतिसाद मिळतो. नियमवाटी लागू आता 300 प्रयोगांच्या उंबरठ्यावरती आहे. तू म्हणशील तसं जे 400 प्रयोग झाले. संकर्षण वाया स्पृहा 150 प्रयोगांच्या टप्प्यावरती आहे. तर या सगळ्या वेगवेगळ्या स्वभावाच्या वेगवेगळ्या कलाकृतींना प्रेक्षक प्रतिसाद देत आहेत. ही मला असं वाटतं त्या मराठीची आपल्यावरती कृपा आहे आणि प्रेक्षकांचा आशीर्वाद आहे.
संकर्षण वाया तुम्ही कार्यक्रम जळगावला पण आता मध्यंतरी झाला, प्रतिसाद तर छानच होता.
हो, केला होता.
तुम्हाला कसं जळगावकर रसिक कसा वाटला?
काय मी त्या कार्यक्रमातही म्हणलं होतं की जळगावच्या तीन गोष्टी फार फेमस आहेत, कनक, कविता आणि अजून एक काहीतरी तिसरं होतं. तर कनक म्हणजे कापूस, बरोबर, कनक कापूस, हां, कनक कापूस आणि कविता.
केळी.
तर असं हे प्रसिद्ध जळगाव आहे आणि प्रतिसाद इतका उत्तम होता, इतका उत्तम होता की प्रत्येक वाक्या वाक्याला टाळ्या होत्या, कवितेला दाद होती. तर कलाकाराला अजून काय पाहिजे? तर जळगावकरांनी, आणि फक्त कवितेच्या कार्यक्रमालाच नाही, आमच्या नाटकाचा प्रयोग झाला त्यालाही तितका छान प्रतिसाद दिला. त्याच्यामुळे जळगाववरती एक विशेष प्रेम आहेच आणि ते कायम राहतं.
आता आम्हाला अजून काय नवीन कलाकृती तुमच्याकडून बघायला मिळते भविष्यात?
सातत्याने प्रयत्न असतो की काहीतरी तुमच्यासमोर नवीन घेऊन येण्याचा, कारण या प्रेमामुळे आणि प्रतिसादामुळे ऊर्जा मिळते, छान करावंसं वाटतं. एक नवीन नाटक लिखाणात आहे, एक सिनेमा लिहून पूर्ण झाला आहे. तर हे सगळं प्रेक्षकांच्या समोर किती चांगल्या पद्धतीने येईल, कसं छान छान करता येईल याचा प्रयत्न आहेच आहे आणि तो 2025 मध्ये पूर्ण
आपली आईवर जी कविता होती ती खूप गाजली, अनेकांच्या डोळ्यात पाणी आलं होतं. तुम्ही अनेकदा ती कविता वाचताना भावूक होतात, तर काय सांगाल?
होईल. काय ही भावना अशी आहे, दोन अक्षरांचा शब्द आहे आई.
पण आई म्हटलं की कुणाला भावनिक व्हायला होत नाही. तुम्ही वय वर्ष 90 गाठा, तुम्ही 100 गाठा, 5 गाठा, 50 गाठा, आई ही भावनाच इतकी गोड आहे की ते नातं, ती माया, ते प्रेम जगात काही मिळू शकतं. आई बापाची माया कुठे मिळणार आहे? कुठलंही नातं पुन्हा तयार करता येऊ शकतं, विकत घेता येऊ शकतं. आई बाप कुठून आणणार? ते एकच आहे. ती भावना माझ्या मनात होतीच. माझ्या आईशी, प्रत्येकाच्याच मुला आईशी आपलं आपलं नातं घट्ट असतं. माझंही आहे. मला असं वाटलं की आपण किती मोठे झालो तरी कलाकार म्हणून कुठल्याही क्षेत्रात मोठं होऊ द्या हो, आईला आपण काय देऊ शकतो? काहीच नाही. आणि तिचं आयुष्य किती बदलतं? काहीच नाही. लेकरांनी खावं, वेळेत झोपावं, एवढीच भावना आईची असते. ती भावना मनामध्ये आली आणि ते मांडायचा प्रयत्न केला की आज म्हणलं स्वतःला जाब विचारावा, आईसाठी आपण काय करतो, आढावा घ्यावा. आणि मग ती लिहिली कविता, प्रेक्षकांनी उचलून धरली, त्यांचा मोठेपणा.
धन्यवाद सर, आपण एवढ्या बिझी शेड्यूलमधून वेळ दिलात, लाईव्ह ट्रेंडशी बातचीत केली, धन्यवाद.
धन्यवाद. लाईव्ह ट्रेंडचे आणि तुमचे.